त्या साईडचे बी आहे.
हो का? नमस्कार माधुरीताई. बघा बघा, आता माहेरात आले. <laughs> लाईक केले मी, धन्यवाद माधुरीताई.
काय पाणी आहे का त्याच्यात?
नाही ग, मी पिले. मैत्रीण आले आहे का? नाही नाही, मी माहेरात आली माधुरीताई. मैं मायके चली जाऊंगी, तुम देखती रहियो.
ते पिलू जाय पिलू पिलूला देऊन आणि अंजली ताईला देऊन ते पाठवा मला.
आहे की मग. छान आहे तुमचे माहेर, भारी ताई. काय हो. जेवण झालं का माधुरीताई? Bye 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 bye.
रात्री पिलू 11 वाजता झोपलं होतं.
दाजी को कहो मैं की चली. मला दाजीनं हकालून दिलंय म्हणून मी इकडे आले माधुरीताई. दाजी म्हणे, खबरदार यायचं नाही आमच्या घरात. म्हणलं, जाऊ द्या मग, जाते मी माझ्या घरी. मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो. येतील दाजी घ्यायला. येत नाही तर हो ताई, लय हट्टी आहेत दाजी. मग येऊ वाटलं तर ये, नाही तर बस तशीच. तुम्ही जेवलात का? हो हो, मी जेवले आहे ताई. तुमचं जेवण झालं का? मी जेवले ताई. नाही, तुमचा उपवास आहे ना, फराळ खाल्ल्या तुम्ही.
दाजीनं काय केलं आमच्या? अरे तुझ्या दाजीनं मला घराच्या बाहेर काढ. अक्षय, सकाळी लाईव्ह दाजीच्या घरी. हो माधुरी ताई, बराबर आहे.
लागायला लागतं ना पाणी आले.
आण पटकन पाणी.
ते हात दुखू लागले थांबा.
तुम्ही तर घरातच आहेत हो का रे? पाणी घ्या दीदी. होणार रे.
ते चिकट झालं भात.
हा, आता हे करतो.
खाल्ला तेवढाच बस झालं.
आता जेवणा की डबल?
नाही, आता खाईना काय. तितकंच लय झालं होतं.
<laughs> दाजीनी आठवण काढली म्हणून ठसका लागला तुम्हाला, हो का? <laughs> बरं बरं. पिल्लू कुठे गेला आपला? आहे ना पिल्लू. बघा ताई कसा बघा खेळत आहे बघा पिल्लू. बघा बघा माधुरी ताई कसा बघायला, मोबाईल बघायला. बिटू, वाव वाव, ऊपर देख ना, इधर इधर. बघा कसे नजर टेकाली का वरी बघा. हो, मोबाईल मध्ये लय गुंग आहे बघा, लय बघतय मोबाईल.
नाही हो, माय लेकरू बघत नाही काय?
<laughs> बघा बघा, मम्मी म्हणाली बघत नाही हो माय, जर असाच बघताय. आता मग खाली जाऊ दे म्हणते, नाही तर ताई खेळायला. मग आता ते का कुठं खाली, मग लावून दिलाय मोबाईल, बघताय आपस.
पण दिसत नाही ना.
नाही दिसत नाही, मीच दिसायले. त्याच्या डोळ्यात चले गेले लेकराच्या.
नाही, त्यांना त्याच्या आधीच डोळे चोळायले मी सोडून.
झोपते वाटायले ग.
हा, तो झोपत आहे. लवकर उठले ना वरी ना पाणी पिताय देते आधी तुला.
कोण नाही, पाणी आणते मग.
माया पेला ग मी, एक गोट होता ते. ते शर्ट घालू नको ग बिटूला. हो.
अहो, संध्याकाळचं काय पाहिजे?
बरं बरं, दिवसा घाली जाऊ नको.
दिवसा कुठे बाहेर जाऊन खाली खेळायला सुद्धा तुझी नसते. म्हणजे झोपायच्या टायमाला त्याला गरमी होते ना, त्याला अंगावर.
अक्षय पाणी पे दीदी म्हणला आणि गेला का रे अक्षू? रूठ नहीं मैं इस दुनिया को. काय मेनू केला ताई आज? ना ताई, बाहेरच जेवाय होता आम्हाला आज. <laughs> आज सुट्टी स्वयंपाकाला आमच्या होती सगळ्यालाच. आमच्या दीपालीला बी आणि आम्हाला बी. प्रकाश आंबेडकरांची नात आली, नात सून आली होती, तर मग आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो. आव वाईफ का ग? मी काय म्हणले का?
बाबासाहेब आंबेडकरांची नात सून.
हा, बाबासाहेब आंबेडकरांची नात सून, प्रकाश आंबेडकरांची मिसेस.
मिसेस.
राज, क्या हुआ? कहाँ से बोल रहे हैं राज? ओम साईराम. साई, लय दिवसानं आला बाबा तू.
बाबासाहेबाची नात सून.
छान ताई, वहिनीचे नाव दीपाली आहे का? हो, दीपाली मॅडम आहे.
हा मग, कशाला अतुल तिचा?
इकडे कुठं जावा मा चमचे घेऊन ये, चमचे घेऊन कुठं जावा ये? लाईक केला आहे कपिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. मायाताई नमस्कार. कपिल दादा नमस्कार, नमस्कार. ते आमचा झाला झाला आता खेळण्याचा साथ हाणाचीच बारी आहे काच. काय ग विशालचे?
हा हा.
काय एक काही नाही. नमस्कार म्हणतात कपिल दादा. आणि जेवण झालं का ताई? हो हो, आम्ही तिकडंच जेवायला गेलो होतो आज, भंडारा. कपिल दादा नमस्कार म्हणतोय अक्षय. इरादे बनते हैं, बनकर बिगड़ जाते हैं, शिर्डी वही जाते हैं जिन्हें साई बाबा मिलते हैं. ओम साई राम. हो का रे साई? माया दीदी, जेवण झालं का? हो रे अक्षय, जेवण झालं माझं. अक्षय कुमार दादा नमस्कार. आणि दीपक दादा म्हणतात नमस्कार. माया दीदी, जेवण झालं का? हो रे अक्षय, झालंय. भंडारा कुठे होता? काय झालं आता? बघ ग, ते खाली टाकले बघ त्याने चमचे.
ए, ए, ए,
बाई, टाकले सगळे खाली त्याने चमचे.
कसं करायला देव?
कपिल दादा, मी तुम्हाला सब केले आहे, माधुरी ताई म्हणत आहेत.
टप्पू पिलू.
आता मला काढ म्हणाले बघ. आता कुठं जायचं, कुठं जायचं आता? मी येणार नाही बघ, कुठंच येणार नाही. दांडिया बघाय न्यायचं होतं ग बिटूला. Thanks thanks Madhuri ताई. कपिल दादा, मला एक कमेंट करा बरं, मी सब करते तुम्हाला. मला लक्षात राहीना झाले. कमेंट करा दीपक.
कपिल दादा, मला एक कमेंट करा कपिल दादा. आज ना डोकंच चलना झालं.
आता कोण जावं?
कुठं ग? दांडिया बघा आता उद्या, राहू दे आता. हा.
काय काय करावं?
उद्या संध्याकाळी तिकडंच राहायचं, तिकडंच दांडिया बघायच्या गलीत. उद्या व्हिडिओ बघेल, उद्या तुमची कमेंट करेन. हो ना कपिल दादा, मला बी कमेंट करा. बिटू, ए बिटू, हाय कर, चल बरं इकडे. नाही ग. कपिल दादा, जेवण झालं का तुमचं? अक्षय, केलं का दादा? कमेंट केली का कपिल दादा? कपिल दादा, जेवण झालं का तुमचं? आज ना अर्ध्या रातोर लाईव्ह घ्यायची बिट्टू, जोवर बिट्टू झोपत नाही 1 वाजतो. मला गुंग येते का इथं उभं बसून बसून कंटाळा येतो. चिक्कू काय आहे कपिल दादा चिक्कू? ओ शंकर दादा, आले आले पैसे. लाडकी बहीण झाली बरं. झाली ग. माझा 9वा दिवस, 9 दिवस उपवास आहे. हो का शंकर दादा? छान कपिल दादा म्हणतायत. हो, दिसतंय थोडं. 3000 आले का? 1500 आले तर शंकर दादा.
काकाला फोन करावा लागेल तुला.
कोणाला? ते आले का काका इकडं? कपिल दादा, मला एक कमेंट करा बरं. बिट्टू, हे मावशी म्हणाली, बोलतो का तू? माझी आतू म्हणाली बघ बरं. ए, तू बोलतो का? बोल बरं बिट्टू माझा, आमचा बिट्टू बोलतोय. इकडे बघ बरं. म्हणा आतू, इकडे आतू म्हण. आतू आता बघला ना, आता बघणं झालाय. आतू, बिट्टू, बिट्टू, आतू, बिट्टू, चलले मी बाय, चलले मी बाय. बघते का? बघते का? वरी बघताय? बिट्टूच्या गाड्या बघा आमच्या छोटूशा छोटूशा. याला झपका दिला तरी मी बघा ना झालाय. आता फिरायली का माधुरीताई गोल गोल? एक झपका दिला बिट्टूला तरी बघणार झालाय माझ्या. मग बघ ना, बोट किती दिवस झाले, काय झाले की याला.
आता बुरकू लागताय मग. काय मी बोलून गेलो जीव हा. माधुरीताई का ब्लॉक व्हायल्यात का बाई? कसं होय? काय लागले आता? इथं कुठंच नाही लागायचं काय. खिळा लागला का?
तुला काय लागत नाही. हे एखादा करते, पलंग लागत नाही, काही लागत नाही.
याला झपके दे, याला लय येड्यावानी करायला हे.
त्याच्याला बस खेळ आता जरासं.
कुठे ब्लॉक? अरे बाबा! माझे ना गेले का लढवाई का?
घे.
दे, हा, घे, घे, घे. ब्लॉक केले. लाईन आहे ताई, मी ते मेसेज बघू लागले तर ते ब्लॉकच बटन दबत होतं, आता नाही दबलं. <laughs> तुम्ही कशा होशान हो ताई? ब्लॉक. बिट्टूचा खेळ बघा. ए होय का दीपाली, चमचा आणून दिला का नाही?
दिला.
बिट्टू लय लढू लागला की दीपक दादाने आईस्क्रीम पाठवली. कुणासाठी पाठवली दीपक दादा? धन्यवाद, धन्यवाद. बघ मला ना इतक्या लाईक आल्यात बघ, मला 3000 लाईक आल्यात. अच्छी बात है. तीन लाईक आल्यात ना. म्हणून तर मला ना लाईव्हच घेऊ वाटणार झाले आता, कंटाळा आलाय. लाईव्हवर येऊ वाटणार झाले. हे नको लावू दीपाली.
मी नाही लावत.
नुसते केस तुटून पडा, टकलं व्हायचं म्हण 2 दिवसात.
ते मी आई लावलं असेल.
अजिबात येत नाही.
काही दिसत.
त्याला काय कर, छान त्याला दुसरं काहीतरी कर जरासं, त्याला लाव.
काही दिसते की आणखी.
कसं राहते ग माईची मया.
पोरी असल्या की राहतात. पोरी असल्या.
आम्हाला तर काही कळत नाही. काय ना पोरायला झुपू काढायला.
काकूला काय कळत?
हाय, बोला नागेश दादा, स्वागत आहे. नागेश दादा, नागेश दादा.
आता त्याच्यात ते सून, तुझी काकूची सून होती. पहा त्या आई किती आले आता काही, काही, काही.
काय कळणार आहे ग माणसाला पोरगी असल्या ना. ताई, काय झालं? झालं म्हणायचं का? काय नाही, बोला ना नागेश दादा. जेवण झालं का नागेश दादा तुमचं? काय आलंय कपिल? ताई गालावर मारताय. गालावर मारत आहे हो ना. हे चम्मच आणून ठेवले तर बिट्टून मारायसाठी मला.
होय ग दीपाली, पिसा झाल्यात का?
हो, ते बारकाले पिली यायले.
मांजरीमुळे झाले का?
ते मग तिची जाळी नाही होती. आणून गेली का?
हो तुमच्या, हो का?
ते पाठीमागून कचरा फेकतात ना.
मग त्याचंच यायलाय, लावून टाक म्हणा त्याला. सचिनला, सचिनला म्हणा ते लावून टाक म्हणा बरं. हो, तुमचं आमचं झालंय दादा, किती वेळचं झालंय. आता ना 7, 8, 9, 10, 3 मिनटं घेते आणि बंद करते. माधुरी ताई, काय केलं तर फराळाला आज? माझ्या या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू. हो, करू का ग? कोणी येईना आले काय नाही, जाऊ दे. जाने दो, जाने दो.